जय महाराष्ट्र मित्रांनो, Vikas Tuppad vlogमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर व्हेरी गुड मॉर्निंग. तर आजचं सकाळ झाली बघा. तर आज सकाळ सकाळ बघा सोनाली मला गरम पाणी करून दिली प्यायला, कारण रोज सकाळी एक ग्लास कोमट पाणी घेतो. तर आई सकाळ सकाळी तर महापुराण, शिव महापुराण ऐकत होती, तर आता किचनमध्ये गेले. तर हे बघा कोमट पाणी थोडंसं रोज सकाळी घ्यावं चांगलं असतं. तिकडे बघा आई किचनमध्ये आहे चष्मा घालून. कसं दिसते बघा आमची हिरोईन. तर नाश्त्याला काय करायला लागली बघा आई, आज उपीट करायला लागली. आणि आज काय सगळ्यांचं महाशिवरात्री सगळ्यांचाच उपवास होता. तर आज कसं असतंय की महाशिवरात्रीला उपवास केल्यामुळं दुसऱ्या दिवशी काय करतात, नैवेद्यासाठी गोड करते. तर आज काय करणार गोड?
पोळी, खीर.
पोळी, खीर. बरं, दोन्ही करणार ना का एक?
काहीतरी.
बघू आता काय होतं, पुरणपोळी किंवा गव्हाचं खीर.
गोड.
गोड काहीतरी होणार मित्रांनो आज मग. का म्हणजे सकाळ सकाळ गरम पाणी घेतल्यावर कफ वगैरे असेल किंवा सर्दी कमी होते मित्रांनो. मित्रांनो, आताच देवाला जाऊन आलो. तर इकडे मग मगाशी आई रवा भाजत होती, आता सोनाली करते उपीट. तर माझ्यासाठी दूध काढून दिले पिण्यासाठी. तर मित्रांनो, या सगळीजण नाश्ता करायला. तर चला मित्रांनो, जातोय, नाश्ता वगैरे झालाय दुकानी. Bye bye. Mummy पप्पाला पण बाय बाय. चला जाऊ दुकानी. तर मित्रांनो बघा, दुकानी आलोय आत्ताच. तर बघा आता कामं आज भरपूर आहेत, कारण काल खूप इतका बोर होत होता, काल काय मग काहीच नव्हता. तर हे बघा आज इतके सेक्शन बनवायचे, कटिंग करायचे सगळे. तर चला आधी दुकानावरून घ्यायचं, नंतर कामं करायचे. कारण तर चला मग आधी साफसफाई करून घेऊ, अगरबत्ती लावायचं, मग कामं करायचं, मग पुढच्या वेळी. तर मित्रांनो, आता वाजलेत बघा दुपारचे 2. तर आता कामं सगळे संपलेत. तर काका अजून काचा नाहीत, ते आले की ते पण बनवायचं. तर मग आधी व्हिडिओ शूट करतो, मग जेवण करून घेऊ. मित्रांनो बघा डब्याला काय काय दाखवतो तुम्हाला आज. बघा वांग्याची भाजी, चपाती आणि गोड गव्हाचं खीर आणि त्यावर टाकलं साजूक तूप. तर मित्रांनो, या सगळ्यांनी जेवण करायला.
तर मित्रांनो, आता शूट झालं आहे, जेवण केलो, तर खीर खाल्लो गोड, तर आता मस्तपैकी झोप यायला लागली. तर चला आधी कामं संपून घेऊ, मग नंतर बघू, कारण कामात गेले की वेळ जातो, मग झोप येत नाही. तुम्हाला सांगा मित्रांनो, जेवण केलेलं की कोणाकोणाला झोप येते? कारण मला तसं येत नसतं झोप दुपारी, पण गोड बीड खाल्लं की झोप येते मग. तर चला मित्रांनो, आता दुकान बंद केलं बघा. तर इकडे बघू सुजल काय करते तर. हे बघा अतिश काय करतो अतिश. हे मोहित वगैरे बसले. मोहित, सुजल काय करतोय सुजल? हे बघा आला सुजल. बघा. तर मित्रांनो, आलो बघा घरी, आत्ताच फ्रेश झालो. तर आता वाजले रात्रीचे 10. मम्मी बघा काय करायला शेत, तर मग तुम्हाला दाखवतो. ते गॅस ओटा पुसून घ्यायला लागली. इकडे कुकरमध्ये काय लावली तू अजून? भात लावली आहे. तर मित्रांनो, शिट्टी वाजली बघा आता. मला पण शिट्टी मारते थोडी ना. इकडे बघा पप्पा न्यूज बघायला. तर मित्रांनो, झाली बघा जेवणाची तयारी. तर आता जेवण करायचं मस्तपैकी. हे बघा मम्मी कुकर आणले. तर या सगळेजण जेवण करायला. इकडे बघा बाई आता बसले, तो पण बसल्यावर. हे बघा सोनाली जेवायला वाढायली पप्पाला वगैरे, मला पण, सगळ्यांना.
आता नाही, ते राहू दे, त्यांना घ्या.
ते घे घे, चिप्स घे इकडं. हे बघा वेपर्स आहेत, वेपर्स.
तुम्हाला प्लेटमध्ये द्यायची का खाली वाढायची भाजी? राहू दे ना प्लेट.
घे ना प्लेटमध्ये.
या.
जेवणासाठी शेवग्याची शेंग, भाकरी, इकडे चिप्स आहे.